नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. ॲसिड हल्ल्याचं गूढ, मुलीच्या बापानं घेतला सूड. दोन एसटींची समोरासमोर जोरदार धडक आणि विषारी अळंबी खाल्ल्यानं विषबाधा. आता पाहूया सविस्तर बातम्या. खेड तालुक्यातील लोटे परशुराम एमआयडीसीत केंद्र शासनाच्या अनुदानित युरियाचा गैरवापर करून सरकार आणि शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कंपनीचे संचालक, व्यवस्थापक, पुरवठादार कंपन्यांसह एकूण नऊ जणांवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना पंधरा मे दोन हजार पंचवीसला सायंकाळी घडली आहे. सत्तावीस जून दोन हजार पंचवीसला संध्याकाळी खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी ठाणे येथील कृषी सहसंचालक कार्यालय विभागीय निरीक्षक सचिन बुवाजी फुले यांनी तक्रार दिली आहे. गुन्हा दाखल झालेल्या आरोपींच्या यादीत रिव्हर साईड इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक विजय मुलचंदानी, राजेश मुलचंदानी, करण मुलचंदानी आणि Kunal Jawani, production manager Tarasingh Rawat, factory manager Dinesh Kadam आणि स्टोअर इन्चार्ज राकेश जड्याल यांचा समावेश आहे. तसेच पुरवठादार म्हणून केव्हीजे केमिकल्स आणि Y M agro chemicals and sanitiser यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्वांनी संगनमतानं नीम कोटेड युरिया या शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या रासायनिक खताचा औद्योगिक वापर करून शेतकऱ्यांची आणि शासनाची फसवणूक केली आहे. कृषी विभागानं सखोल चौकशी करून पुरावे सादर केल्यानंतर हा गुन्हा नोंदवण्यात आलाय. सध्या पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत असून यामध्ये आणखीन काही आरोपींची नावं समोर येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या हक्कावर गदा आणणाऱ्या या प्रकारानं खळबळ उडाली आहे. पुढील चौकशीत आणखीन धक्कादायक माहिती समोर येईल का हे पाहावं लागणार. Mister Miss and Missus Royal Global King and क्वीनच्या season फाईव्हमध्ये विशेष क्वीन श्रेणीतील मिस इंडिया फॅब्युलस दोन हजार पंचवीसची विजेती ठरली आहे होंडा सत्तरी गोवा येथील सुप्रिया सूर्याजी देसाई. वडील नोकरीनिमित्त गोव्यात आले आणि ते गोयकर झाले. असं असलं तरी दोडामार्ग तालुक्यातील पाल पुनर्वसन गावची ती सुकन्या. तिच्या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
डॉक्टर नीलम पराडिया यांनी the topaz इव्हेंट्सच्या सहकार्यानं पती कल्पेश पराडिया यांच्या पाठिंब्यानं Mister Miss and Missus Royal Global King and Queen दोन हजार पंचवीसचं Royal Global Achiever Awards season फाईव्हचं आयोजन केलं होतं. यावर्षी रॉयल ग्लोबल कपलचा शुभारंभ देखील झाला. सोहळा एकवीस आणि बावीस जूनला मुंबईत आयोजित करण्यात आला होता. यात भारतासह युके, सिंगापूर, युएई, श्रीलंका आणि नेपाळमधील स्पर्धक सहभागी झाले होते. पहिल्याच दिवशी स्वागत समारंभानंतर प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय प्रशिक्षकांच्या नेतृत्वाखाली सघन प्रशिक्षण सत्रे झाली. यात मौल्यवान कौशल्ये आणि अंतर्दृष्टी दिली. निवडीसाठी बहुप्रतीक्षित परिचय फेरी, प्रतिभा फेरी आणि प्रश्नोत्तरांचा समावेश होता. बॉलिवूड अभिनेत्री एलेना तुतेजा, सुपर मॉडेल क्रमिक यादव, बॉलिवूड अभिनेता अली खान, ताहिर कमाल खान, कबीर सिंग राजपूत, डॉक्टर अर्चना चौधरी, श्यामजी हुसेन, अर्पिता मिश्रा आणि प्रियंका राजपूत यांनी ज्युरी म्हणून काम पाहिलं. सुप्रिया देसाई ही पदवीधर असून आंतरराष्ट्रीय मॉडेल आहे. डान्सिंग, ट्रॅव्हलिंग, मॉडेलिंग हे तिचे छंद आहेत. लहानपणापासूनच रॅम्प वॉक आणि फोटोशूट करणं हे तिचं स्वप्न आहे. दिल्ली इथं दोन हजार बावीसमध्ये ती मॉडेलिंगमध्ये प्रथम उपविजेता म्हणून, दोन हजार बावीसमध्ये नवी मुंबई इथं भारत शक्तिमान पुरस्कार तिनं पटकावला होता. देश आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनेक कार्यक्रमांमध्ये ती सहभागी झाली होती. तिला मॉडेलिंग क्षेत्रात तीन वर्षांचा अनुभव असून या क्षेत्रातच तिला करिअर घडवायचं आहे. तिच्या यशाचं श्रेय ती आपल्या पालकांना देते. माझे पालक माझ्या ताकदीचे आधारस्तंभ आहेत आणि या कामगिरीसाठी ते मला सर्वात मोठा आधार आहे, असं ती अभिमानानं सांगते. डिअर गव्हर्नमेंट लॉटरीनं अकोल्यातून आणखीन एक करोडपती बनवलाय. हे लकी तिकीट आनंद लॉटरी सेंटरमधून विकलं गेलं होतं. याचे स्टॉकिस्ट्स होते न्यू जय अंबे लॉटरी भंडारा, यवतमाळ.
दोस्तों दोस्तों यवतमाल में करोड़ों की बारिश हो रही है. Nagaland State Lotteries Dear Indus Wednesday weekly lottery लगी है एक करोड़ की. और भाई वो कहां पर लगी है? आनंद लॉटरी सेंटर अकोला महाराष्ट्र में. और इनके स्टॉकिस्ट है न्यू जय अम्बे लॉटरी भंडार यवतमाल महाराष्ट्र में. तो चलिए इनके ओनर से बात करते हैं. तो मुझे बताइए, डियर लॉटरी के कितने बम्पर लगे हैं आपके यहाँ?
फर्स्ट नंबर एक करोड़ का सर.
और ये अपने यहाँ पे कस्टमर का अनुभव कैसा रहा यहाँ पे?
अनुभव सर मेरा पूरा सर हंड्रेड परसेंट कस्टमर का सर रिस्पांस है और लोग बोलते कि भाई हमारा हमारे जब से हमारे लाइफ में डियर आई हुई है, हमारी जिंदगी बदल गई सर.
दादा, क्या नाम है आपका?
बिरजू जाधव.
और ये डियर लॉटरी कब से खरीद रहे हैं आप?
मैं तीन चार साल से खरीद रहा
और आपको एक करोड़ की लॉटरी लग गई तो क्या सपने होंगे आपके?
हूँ. मैं तो सब में पहले एक फोर व्हीलर लूँगा मुझे घूमने के लिए. इसके बाद मैं महाकालेश्वर उज्जैन जाऊँगा बाबा जी के दर्शन करने के लिए.
क्या बात है.
जो मेरे सपने हैं वो पूरे करूँगा.
Dear lottery.
सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा वर्धापन दिन होतोय. तसेच कृषी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. याबद्दल माहिती दिली आहे जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची आणि वर्धापन दिनासंदर्भातील वेगवेगळ्या कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी खरं तर आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र कृषी दिन हा उद्या एक जुलै रोजी साजरा केला जातो आहे आणि त्याच दिवशी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची स्थापना झालेली असल्यामुळे उद्या सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा वर्धापन दिन सुद्धा साजरा करण्यात येणार आहे. खरं तर शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आजपर्यंत या बँकेची वाटचाल झालेली आहे आणि म्हणून कृषी दिनादिवशीच वर्धापन दिन आणि त्या दिनानिमित्त विविध उपक्रम बँकेच्या माध्यमातून उद्या आयोजित करण्यात आलेले आहेत. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक शाखेच्या माध्यमातून उद्या जिल्ह्याभरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सहकार वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी सहकार सप्ताह सुद्धा उद्यापासनं महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू करण्यात येतो आहे आणि त्यामुळे वेगवेगळ्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून जिल्ह्याभरामध्ये त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात येणार आहे. खरं तर जिल्हा बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा ही आतापर्यंत नेहमीच ऑगस्ट किंवा त्या पुढच्या काला महिन्यांमध्ये सातत्याने घेतली जात होती, परंतु या वर्षीपासून या महाराष्ट्र राज्यातल्या असलेल्या सगळ्याच जिल्हा बँकांमध्ये सगळ्यात लवकर कमीत कमी कालावधीमध्ये एकतीस मार्च वर्ष अखेर झाल्यानंतर कमीत कमी कालावधीमध्ये वार्षिक सर्वसाधारण घेणारी जिल्हा बँक म्हणून आम्ही एक आपली ओळख निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो. उद्या दुपारी दोन वाजता जिल्हा या बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन शरद कृषी भवन ओरोस येथे करण्यात आलेलं आहे.
या माध्यमातून माझ्या सर्व बँकेच्या सभासदांना नम्र विनंती आहे की या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
बांदा दोडामार्ग राज्यमार्गावर पानवळ इथं दोन एसटी बसमध्ये समोरासमोर धडक बसून झालेल्या अपघातात दोन्ही बसमधील अनेक प्रवासी जखमी झाले. हा अपघात सकाळी पावणेसात वाजण्याच्या सुमारास झाला. सुदैवानं मोठा अनर्थ टळला. मिळालेली माहिती अशी की बांदा फुकेरी बस फुकेरीतून बांद्याच्या दिशेनं येत होती. ती बस पानवळ इथं आली असता समोरून भरधाव वेगात येणाऱ्या उस्मानाबाद पणजी बसची समोरून जोरदार धडक फुकेरी बसला बसली. बस चालकानं ब्रेक लावत बसवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र बस भरधाव वेगात असल्यानं धडक बसल्यावर सुद्धा जवळपास तब्बल शंभर फूट फुकेरी बसला फरफटत नेलं. या अपघातात फुकेरी बसमधील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. सर्व जखमींना उपचारासाठी बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलंय. रवींद्र चव्हाण यांची महाराष्ट्र राज्याच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड होणं हे आम्हा जिल्हावासियांसाठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. एखाद्या मोठ्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुपुत्राची वर्णी लागणं हे खूप अभिमानास्पद आहे. यामुळे मंगळवारी जिल्हाभरात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात येणार असून या आनंदोत्सवात जिल्हावासियांनी सहभागी व्हावं असं आवाहन भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केलं आहे.
वेगळ्या विषयासाठी या ठिकाणी तुम्हाला संबोधित करायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र असलेले सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचं भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड होण्याची जवळपास सगळी पूर्तता झालेली आहे. आज दुपारी ते भारतीय जनता पार्टीची एक निवडणुकीची प्रक्रिया असते, तर त्यामध्ये काल मतदार यादी प्रसिद्ध झाली. या सगळ्या निवडणुकीला राज्य परिषद सदस्य मतदान करतात आणि त्या राज्य परिषद सदस्यांची काल मतदार यादी प्रसिद्ध झाली. आज नियमाप्रमाणे सकाळी एक वाजता एक ते चार वाजेपर्यंत फॉर्म भरायची वेळ आहे. पार्टीने पार्टीचे अध्यक्ष चंद्रकांत चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी प्रदेशाध्यक्षपदासाठी यांचं नामांकित केलेलं आहे, नामांकन केलेलं आहे. त्यामुळे सन्माननीय देवेंद्रजी, सन्माननीय बावनकुळे साहेब, सन्माननीय राणेसाहेब, नारायण राणेसाहेब, सन्माननीय पालकमंत्री आणि सगळेच मंत्री आणि पदाधिकारी मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आता एक वाजता त्यांचा फॉर्म भरला जाईल आणि उद्या त्यांची अधिकृत प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड घोषित होईल.
हा एक मोठा सोहळा वरळीच्या एका मोठ्या हॉलमध्ये आहे. साधारणतः पाच हजार पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय चव्हाण साहेब यांचं प्रदेशाध्यक्षपदावर मुहूर्त होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने आजपर्यंतच्या राजकारणातली सगळ्यात ही मोठी गोष्ट आहे. आपले सन्माननीय राणेसाहेब महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलं आहे, तो एक सिंधुदुर्गाला बहुमान मिळाला आहे. पण एखाद्या मोठ्या पक्षाच्या, छोट्या मोठ्या पक्षाचं रा-, राज्याचं म्हणजे प्रदेशाचं अध्यक्षपद असं माझ्या माहितीप्रमाणे अजून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कुठल्याच सुपुत्राला मिळालं नाही. आणि इथे तर ज्या पक्षाचे पंधरा कोटी देशात सदस्य आहेत, राज्यात दीड कोटी सदस्य आहेत, केंद्रामध्ये अकरा वर्ष सलग सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, एकशे तेवीस आमदार आहेत. तर असा मोठा विस्तार असलेल्या पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एका सुपुत्राला मिळतंय, याचा केवळ भारतीय जनता पार्टीच नव्हे तर प्रत्येक सिंधुदुर्गवासियांना अभिमान आहे. आणि त्यामुळे उद्या त्यांची निवड घोषित झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये आनंदोत्सव साजरा करण्याचं नियोजन आज सुरू आहे. अनेक मंडळी हा या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी मुंबईला रवाना होत आहेत आज. आणि इथे असलेल्या सगळ्या मंडळींना आपण तालुका स्तरावर थेट प्रक्षेपण त्या सोहळ्याचं करता येईल अशा पद्धतीचं नियोजन आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्याच नागरिकांनी हा आनंद सोहळा किंवा हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सहभागी व्हावं असं एक आवाहन करतो. आपल्या सगळ्यांना खरं तर रवींद्र चव्हाण हे नाव परिचित आहे. तसा राजकीय प्रवास त्यांचा तेवीस ते पंचवीस वर्षाचा आहे. युवा मोर्चाचा जिल्ह्याचं उपाध्यक्ष अशा पद्धतीची जबाबदारी घेऊन त्याने आपल्या राजकारणाला सुरुवात केली. स्थायी समितीचे अध्यक्ष, चार वेळा आमदार, एकदा राज्यमंत्री आणि मागच्या टर्ममध्ये अडीच वर्षामध्ये ज्याचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि ओव्हरऑल महाराष्ट्राला एक चांगला फायदा झाला अशा सार्वजनिक बांधकाम खात्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. प्रदेशाचे महामंत्री म्हणजे सरचिटणीस म्हणून त्यांच्यावर जबाबदारी होती आणि त्या काळामध्ये कोकणातल्या सात लोकसभा, आणि एकोणचाळीस विधानसभा यांची त्यांच्याकडे जबाबदारी होती. त्यात त्यांनी अत्यंत कुशलतेने संघटना खूप पुढे नेली. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सन्मान्य राणे साहेबांना सो राणे साहेबांच्या सोबतीने, नितेशजी असतील त्यांच्या सोबतीने आपण इथे कधी नसलेला भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून आणला. सहा या लोकसभेच्या सहाही विधानसभा आपण महायुतीमध्ये चांगल्या ह्याने जिंकल्या आणि संपूर्ण कोकणामध्ये एकोणचाळीसपैकी पस्तीस जागांवर आपल्याला यश मिळालं. आणि त्यामुळे जे एकशे सदोतीस आपले जे आमदार झालेत तर त्या सगळ्यामध्ये कोकणचा वाटा मोठा आहे. पर्यायाने चव्हाण साहेबांच्या संघटन कौशल्याचा त्यामध्ये एक मोठा वाटा आहे. आणि या सगळ्याची फलनिष्प्रती अशी झाली की पार्टीने त्यांना सांगितलं की सरकार आलं, खरं तर सगळ्यांना अपेक्षा होती एखादं चांगलं मंत्रिपद घ्यावं मिळेल, पण पक्षाने सांगितलं की संघटन कुशल आणि संघटन शरण असं व्यक्तिमत्व असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या राज्य सांभाळायचं को संघटनेने सांगितलं. म्हणजे संघटना सांगेल त्याप्रमाणे वागण्याचा त्यांचा स्वभाव आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की आगामी बऱ्याच निवडणुका आहेत, म्हणजे ज्या निवडणुका झाल्या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये त्या नेत्यांच्या निवडणुका होत्या, त्यातून खासदार झाले, आमदार झाले. पण आता खऱ्या अर्थाने या सगळं होण्यासाठी, सरकार आणण्यासाठी जे कार्यकर्ते काम करतात त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, तर या सगळ्यामध्ये वरच्या शीर्षस्थ नेतृत्वाचा विश्वास त्यांच्यावर आहे की हे सगळं शतप्रतिशतकडे नेतील. आणि त्याचबरोबर निवडणूक लढणाऱ्या किंवा त्या निवडणुकीचा एक भाग असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये पण एक विश्वास आहे की एक नेता म्हणून खंबीरपणे आपल्या पाठीशी उभा राहणारं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांच्या निवडीला एक विशेष असं महत्त्व आहे. कोकणचा खऱ्या अर्थाने सन्मान आहे आणि मला वाटतं त्यांची जी काही पुढची कारकीर्द आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या एकंदर सगळ्या प्रयत्नांना एक मोठी गती मिळेल आणि भारतीय जनता पार्टी शतप्रतिशत या आपल्या ध्येयपूर्तीकडे वाटचाल करेल. आपणही सगळ्या पत्रकार मित्रांनी आजपर्यंत चव्हाण साहेब असतील किंवा भारतीय जनता पार्टी असेल तर या सगळ्याला शुभेच्छा दिल्या आहेत, आम्हाला बरं वाईट सगळं सांगितलेलं आहे. पुढच्या काळातही तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अशाच पद्धतीचं सहकार्य म्हणण्यापेक्षा मार्गदर्शन सहकार्यासोबत हे सन्माननीय चव्हाण साहेबांच्या पाठीशी, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहावं अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.
माणगाव येथील पवार कुटुंबानं विषारी अळंबी खाल्ल्यानं पाच जणांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सुभाष पवार वय छत्तीस वर्ष, शीला पवार वय तीस वर्ष, सुप्रिया पवार वय आठ वर्ष, सावन पवार वय दहा वर्ष आणि चंद्रशेखर स्वामी वय चाळीस वर्ष अशी विषबाधा झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. या सर्वांना तातडीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पवार कुटुंबियांनी घराच्या बाजूला उगवलेली अळंबी खाल्ली होती. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास त्यांना त्रास जाणवू लागला. सुरुवातीला त्यांना माणगाव आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृतीत सुधारणा न झाल्यानं एकशे आठ रुग्णवाहिकेनं त्यांना तातडीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठाननं नागरिकांना अळंबी खाताना योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन केलंय. या घटनेत सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, लक्ष्मण कदम आणि सुजय सावंत यांनी कुटुंबियांना मदत केली. जंगलात किंवा घराच्या आसपास उगवलेली कोणतीही अळंबी खाण्यापूर्वी ती विषारी नाहीत याची खात्री करून घेणं आवश्यक आहे, अन्यथा अशा गंभीर घटना पुन्हा घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे दक्षता घ्यावी असं आवाहन सामाजिक बांधिलकीनं केलंय. देवगड तालुक्यातील आरे पारवळ इथं गव्यांचा मुक्त संचार असून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. बाजूलाच लोकवस्ती असल्यामुळे लोक भीतीच्या छायेखाली वावरतात.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. ऍसिड हल्ल्याचं गूढ, मुलीच्या बापानं घेतला सूड. दोन एसटींची समोरासमोर जोरदार धडक. आणि विषारी अळंबी खाल्ल्यानं विषबाधा. बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.